लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. या निवडणुकांमधून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचं गेल्या काही वर्षांचं कामकाज आणि पुढच्या ५ वर्षांचं भवितव्य ठरणार आहे. पण त्याआधी कसोटी आहे ती राज्यसभेची. राज्यसभेच्या 15 राज्यांतील 56 जागांसाठी निवडणूक लागली आहे. येत्या 27 फेब्रुवारीला या जागांसाठी मतदान होणार आहे. आता निवडणुका म्हटलं की आपल्याला ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा या बऱ्यापैकी माहिती असतात, कारण या निवडणुकांमध्ये आपण स्वतः म्हणजेच मतदार राजा मतदान करत असतो. पण राज्यसभेच्या निवडणुकीविषयी अनेकांना माहीत नसतं. ही निवडणूक कशी होते, काय प्रक्रिया असते, नेते मंडळी कशी निवडली जातात, त्यांना मतदान कोण करतं, असे सगळेच प्रश्न. तुमच्या याच प्रश्नांची उत्तरं अगदी बेसिक पासून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यांनाच माहिती आहे की देशाची संसद राजधानी दिल्लीतील नवी दिल्ली भागात आहे. या संसदेमध्ये 2 सभागृह आहेत, एक लोकसभा आणि दुसरी राज्यसभा. लोकसभा संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे. लोकसभेमध्ये एकूण 545 खासदार असतात, जे जनतेकडून निवडून दिले जातात. दर 5 वर्षांनी लोकसभेची निवडणूक होते. पण राज्यसभेविषयी सांगायचं झालं तर राज्यसभा हे भारतीय संसदेतील वरिष्ठ सभागृह. राज्यसभेमध्ये 250 सभासद असतात, यातले 238 निवडलेले असतात आणि 12 सभासदांची नेमणूक स्वतः राष्ट्रपती करतात. हे 12 सभासद विविध क्षेत्रातील म्हणजेच कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रातील मान्यवरांमधून त्यांची निवड केली जाते. राज्यसभेचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो, कारण दर 2 वर्षांनी 1/3 सभासद निवृत्त होत असतात आणि पुन्हा नव्याने तेवढे सभासद निवडले जातात. त्यामुळे त्याला स्थायी सभागृह असं देखील म्हटलं जातं. आता संख्याबळामुळे लोकसभेपेक्षा राज्यसभेला कमी अधिकार असतात. भारतीय उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. राज्यसभेच्या उपाध्यक्षांची निवड सदस्य मतदानाने होते. अध्यक्षांच्या गैरहजेरीत उपाध्यक्ष सभेचे कामकाज पाहतात. आता राज्यसभा सदस्यांची निवड ही त्या त्या राज्यातील आमदारांच्या मतदानातून होते. सोप्यात सांगायचं तर राज्यसभेच्या खासदारांसाठी सर्वसामान्य नागरिक नाही तर आमदार मतदान करतात. आता कोणत्या राज्याचे किती राज्यसभा सभासद हे राज्याच्या लोकसंख्येवरून ठरवलं जातं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 12 कोटींच्या वर आहे. तर राज्यसभेसाठी महाराष्ट्रातून 19 सभासद पाठवले जातात. तर सगळ्यात कमी लोकसंख्या ही सिक्कीमची आहे. 7 लाखांच्या आसपास लोकसंख्या असलेल्या या राज्यातून फक्त एकच राज्यसभा सदस्य जात असतो. आता राज्यसभेसाठी निवडणूक लढवताना उमेदवारासाठी कोणत्या अटी असतात? तर राज्यसभेचा सभासद होण्यामध्ये संबंधित व्यक्ती ही भारतीय नागरिक असावी, वय 30 पेक्षा जास्त असावं, या व्यक्तीने शपथपत्र द्यावे ज्यात कोणत्याही अपराधी कारवाई करण्यात आलेली नाही. आता जसं की आधी सांगितलं की राज्यसभा निवडणुकीसाठी निवडून दिलेले आमदार मतदान करत असतात. आता महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत, पण उमेदवाराला निवडून येण्यासाठी एका विशिष्ट मतांची गरज असते. यासाठी एक फॉर्म्युला देखील आहे, म्हणजे त्या त्या राज्याच्या आमदारांच्या संख्येला राज्यसभेच्या राज्यातील जितक्या जागांसाठी निवडणूक होणार आहे त्याला 1 जोडून भागायचं आणि जो आकडा येईल तितकी मतं उमेदवाराला विजयासाठी गरजेचे असतात. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्रात 288 आमदार आहेत आणि आता राज्यातील राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक होते, तर 6ला 1 जोडायचा म्हणजे 7 झालं आणि 288ला 7 न भागायचं. आणि आताच्या निवडणुकीत उमेदवाराला निवडून देण्यासाठी 42 मतांची गरज आहे. आता एका आमदाराचं एक मत पकडलं जातं, पण मतदान करताना आमदारांना पसंतीक्रम देखील द्यावा लागतो. आता पसंतीक्रम द्यायचा की नाही हे आमदारांच्या हातात असतं.
पण पहिली पसंती ही द्यावीच लागते आणि विजयाच्या आकड्यानुसार तितकी मतं मिळाली तर उमेदवाराचा विजय होतो. पण समजा एखाद्या उमेदवाराला कमी मतं असली आणि विजयी झालेल्या उमेदवाराकडे एक्स्ट्रा मतं असली तर विजयी उमेदवाराचं मत त्या कमी मत असलेल्या उमेदवाराला ट्रान्सफर होऊ शकतं. त्यासाठीच 1, 2, 3 असा पसंतीक्रम द्यावा लागतो. आता 27 फेब्रुवारीला 15 राज्यातील 56 जागांसाठी निवडणूक होते. या 56 जागा कशा आहेत तर त्यात मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी 5 जागांसाठी, गुजरात, कर्नाटकमधील 4 जागांसाठी मतदान होणार आहे. याशिवाय तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा आणि राजस्थान या राज्यांमधील प्रत्येकी 3 जागांसाठी, छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये प्रत्येकी एका जागेसाठी मतदान होणार आहे. तर महाराष्ट्रातील 6 जागांचा समावेश आहे. यात सत्ताधारी पक्षाचे परराष्ट्र मंत्री व्ही मुरलीधरन, केंद्रीय मंत्री नारायण राणे, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या जागांचा समावेश आहे. तर काँग्रेसचे कुमार केतकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वंदना चव्हाण आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे अनिल देसाई यांची मुदत देखील येत्या 2 एप्रिलला संपणार आहे. त्यामुळे जागा रिक्त आहेत. सध्या या 6 जागांपैकी 3 जागा सत्ताधारी भाजपच्या ताब्यात आहेत, तर एक जागा शिवसेना शिंदे गट आणि एक जागा अजित पवार गटाकडे आहे, तर महाविकास आघाडीकडे एक जागा आहे. त्यानुसार भाजपकडून Medha Kulkarni, Ajit Gopchade आणि नुकताच काँग्रेसमधून आलेले Ashok Chavan यांना संधी देण्यात आलेली आहे. तर शिंदे गटाकडून Milind Deora यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर अजित पवार गटाकडून पुन्हा एकदा Praful Patel यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर काँग्रेसकडून Chandrakant Handore यांना संधी देण्यात आलेली आहे. पण संख्याबळाच्या अभावामुळे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांना या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवारांना संधी देता येणार नाही. तर या दोन्ही गटांवर व्हीपची टांगती तलवार आहे. त्यामुळे या निवडणुकीचा निकाल कसा लागतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी ही संपूर्ण माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.